तुमच्या गावाचं एकमत झालं आणि कौल जर दिला तर मी दिप्पळ करून द्यायला तयार. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करा आणि तुझं अंकुश पाटील, सुभाष गडकरी आणि कोणाचं मनोगत राहिलं असेल त्यावेळेस ते पूर्ण करा. आता आता देणगीदार मला जे मी बघितलं, खरोखर मनापासून मी त्यांचा आभारी आहे. 18-18 लाख रुपये देणारे हसूरमध्ये देणगीदार असू शकतात, हे फार एक मोठा कौतुकाचा विषय आहे. मित्र शशिकांत खोत, या समितीचे अध्यक्ष आणि ज्यांनी या मंदिराचा सगळा इतिहास सांगितला ते माझे मित्र अंकुश पाटील, ज्यांनी या देवालयाची सगळी जबाबदारी पत्करली ते कोल्हापूरचे सुप्रसिद्ध बिल्डर, उद्योजक आमचे मित्र अजय सिंह देसाई, सुभाष गडकरी, पुरुषोत्तम साळोखे, आपल्या गावचे सरपंच सुभाष गडकरी, शीतल लोहार हसूर बुद्रुकचे, संभाजीराव लोकरे, ज्ञानदेव जाधव, बाबुराव भोसले, ए जे साळुके, संतोष जनक, दत्तात्रय पाटील, आनंदा भल्ले, शिवाजी नरतोडेकर, प्रकाश साळुंके, पोलीस पाटील, बाळू घुगरे, या ठिकाणी उपस्थित असलेले दोन्ही गावचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, देवस्थान समितीचे सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रम आलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, बाहेरवासिनी आणि आपण या दोन्ही गावचे नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, मला वाटतं या दोन्ही गावाच्या संयुक्त लक्ष्मी देवालयाच्या जीर्णोद्धाराचा इतिहास अंकुश पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेला आहे. आणि खरं आहे त्यावेळी असं एखादं श्रद्धेचं स्थान आपण नव्याने बांधत असतो किंवा त्याचं पुनर्जीवन करत असतो, त्यावेळी अनेक जुन्या जाणत्या माणसांच्या सुद्धा आपल्या भावना असतात. आणि अनेक दिवसापासून हे देवालय व्हावं अशी माझी आणि त्यावेळचे आमचे नेते कैलासवासी खादर मंडलिक साहेबांची इच्छा होती आणि त्यावेळी आम्ही निधी दिला, परंतु या दोन्ही गावांच्या मध्ये एकमत न झाल्यामुळं ते काय मंदिराचं काम पुढे गेलं नाही. आणि त्याचा उल्लेख आता अंकुश पाटलांनी केला. मी मनापासून दोन्ही गावच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करीन, त्यांना धन्यवाद देईन की आपण हे काम आता हातामध्ये घेतलेलं आहे. या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्याला शब्द देतो, हे मंदिर पूर्ण होईतोपर्यंत मी याला कसलीही निधीची कमतरता पडू देणार नाही.
आज ज्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि ज्यावेळा आपल्या दोन्ही गावचे लोक माझ्याकडे आले त्यावेळा देवालयाचं स्ट्रक्चर कसं असावं, देवालयाचं आर्किटेक्चर कोण असावं आणि कोणत्या पद्धतीने देवालय असावं याची माहिती घेण्यासाठी मी त्यांना विनंती केली. आज जे अजय देसाई आपल्या समोर आहेत हे कोण आहेत? तर मला वाटतं आपण कोल्हापूरला जात असाल आणि स्टार बाजारच्या पलीकडे इलिजगा पार्क आहे, माहिती आहे का? 1000 तिथं जवळजवळ ते फ्लॅट विकसित करून आज त्यांनी केलेले आहेत. त्याचे मालक आणि ते बिल्डर हे अजय देसाई आहेत. आणि सिद्धिविनायक जे हॉस्पिटल आहे ते यांचे बंधूंचं आहे, म्हणजे तर सगळ्या प्रकारचे आपण ऑपरेशन वगैरे करतो. यांना देवाच्या प्रती फार भक्ती आहे आणि देवालय बांधण्याचा त्यांना एक छंद आहे म्हणा किंवा त्यांना एक त्याचा आनंद मिळतो. आणि म्हणून माझ्या तालुक्यातली जी जी मोठी देवालय केली ती त्यांच्या नेतृत्वाखाली केली. त्यांना कसलीही अपेक्षा नाही, पाहिजे तर आपल्या खिशातलेच पैसे घालतील आणि देवालय तर आपलं असं बांधतील की या परिसरातील लोक बघायला येतील अशा प्रकारचं बांधकाम ते पूर्ण करतील, त्याचा विश्वास मला. त्याने जे गणपती मंदिर आहे रेडीचं ते त्यांनी स्वतः बांधलेलं आहे. स्वतः गणपतीचे ते भक्त आहेत, लक्ष्मीचे भक्त आहेत आणि त्यांनी बांधलेली एक 4-5 म्हणजे अनेक आहेत मंदिरं, एक 4-5 मंदिरं खरंच तुम्ही कधी वेळ मिळाला तर जाऊन बघून या. देवालय कशी बांधायची आणि कशा पद्धतीने त्याचं परिसरात सुशोभीकरण करायचं हा एक त्याचा हातखंडा आहे. आणि मला त्यांचा हा छंद माहिती होता. मी त्यांना बोलावलं आणि त्यांना म्हणालो की जे जे 1 कोटीच्या वरची देवालय असतील, जर लोकांना पसंत पडलं तर तुम्ही ते हातामध्ये घ्यावं. त्यांनी मनापासून ही इच्छा प्रदर्शित आपली जी होती त्याला मान्य केली. मी मनपूर्वक या दोन्ही गावांच्या वतीनं मी अजय देसाईंचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो, त्याचं अभिनंदन. आता ज्याचा उल्लेख शशी अंकुश पाटलांनी केला, या देवालयाला निधी मंजूर केल्यापासून सातत्याने मी पाठपुरावा करत होतो, कारण निधी खर्चाला काही तर मर्यादा असते. 2 वर्षाच्या आत जर निधी खर्च झाला नाही तर तो परत जात असतो आणि परत त्याचा बोल मात्र पुढाऱ्यावर येत असतो. आणि म्हणून मी अंकुश पाटलांना आणि सगळ्या सुभाष गडकरी ज्या ज्यावेळी येतील त्यावेळी दोन्ही गावच्या कार्यकर्त्यांना मी सांगत होतो की निधी लवकरात लवकर खर्च झाला पाहिजे. मध्ये पाऊस जास्त आला आणि मला आता अजय देसाई सांगत होते की फार मोठं खोदायला लागलं, जवळजवळ 15 फूट खाली खोदायला लागलं, त्यामुळे थोडा वेळ गेला. आता त्यांनी मला सांगितलं की 4 महिन्याच्या आत मी देवालयाचं काम पूर्ण करीन. कारण एवढा आता आता हा स्लॅब झाला की पुढच्या बांधकामाला काय फारसा वेळ लागणार नाही. आता आतलं मार्बल असेल, आतलं सुशोभीकरण असेल, कळस असेल, त्याचं तर ते बांधकाम पूर्ण करतीलच. मी त्यांना विचारलं की सर आता किती खर्च येईल? ते मला आता तुम्ही किती पद्धतीनं सुशोभीकरण करणार त्यावर अवलंबून आहे. मी म्हटलं इथे एक तुम्हाला संरक्षित भिंत बांधावी लागेल, थोडीशी रस्ता अरुंद रुंदीकरणाला सोडून ती जागा कोणाची असेल इकडपर्यंत जाऊ दे फार. माझं म्हणणं आहे, जे जी जागा तुमची आहे तिथं आता इथं एक भिंत बांधावी लागेल, ती पडली दरड इथे एक बांधावी लागेल. आणि
हा रस्ता ही कटरा रस्त्याच्या बाजून बांधून रस्ताच वरण घ्यायचा.
ते आता तुम्ही बघा. आणि इथं मात्र काही पिविंग ब्लॉक वगैरे सगळं व्यवस्थित करावं लागेल. आता हे दीपमाळ बरोबर आहे काय? व्यवस्थित बसली काय ते हलवायला लागेल? बरोबर आहे. तोरणाळी माहिती आहे तुम्हाला, हनुमानाचं मंदिर? कोण गेलाय का तोरणाळीला? तोरणाळीला असं म्हणतात, ज्यावेळा हनुमान लक्ष्मण जखमी झाला त्यावेळा ती संजीवनी औषध होती, पाला घेऊन जाऊन जात असताना त्यांनी तिथे एक दिवस थांबले होते. कुठं? तोरणाळीला. आणि त्यामुळे तोरणाळीला हनुमानाचं फार महत्व आहे.
साहेब भक्त आहेत हनुमानाचं, तिथं दीपमाळ साहेबांच्या
तिथं दीपमाळ मी बसून करावलोय. जर तुम्हाला दीपमाळ हलवायची असेल आणि तुमच्या गावाचं एकमत झालं आणि कौल जर दिला तर मी दीपमाळ करून द्यायला तयार आहे. कौल दिला, तुमची दोघांची संमती झाली हा, तर आपण ती बरोबर मजोबा देवालयाच्या समोर लागते ती.
कमिटी साहेब अंकुश पाटलाकडे असल्यामुळे कौल हो मिळाला सारखाच आहे.
नाही, नाही, ते तुम्ही सांगा मला. आता देणगीदार मला जे मी बघितलं, खरोखर मनापासून मी त्यांचा आभारी आहे. 18-18 लाख रुपये देणारे हसूरमध्ये देणगीदार असू शकतात, हे फार एक मोठा कौतुकाचा विषय आहे. आणि मला वाटतं तुमच्या गावाची वर्गणी, माझा निधी आणि काय कमी पडतील ते पूर्ण करायचं. आणि येणाऱ्या 4-5 महिन्यात मंदिराचा मूर्तीची प्रतिष्ठापना आहे, तर मूर्ती आहे तुमची, त्याची प्रतिष्ठापना, कळसारोहण हा अनेक मोठ्या मोठ्या तुमच्या त्या भटजींना कोणाला आणायचे आणा, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करा. आणि तुझं अंकुश पाटील, सुभाष गडकरी आणि कोणाचं मनोगत राहिला असेल त्यावेळेस ते पूर्ण करा.
आता कोणाच्या कडा पडू नका. देगा उसका भी भला, न देगा उसका भी भला. लक्ष्मी दोघांचंही भलं करावं एवढीच आपण प्रार्थना करूया. आणि कोणत्याही परिस्थितीत हे मंदिर पूर्ण करायचं आणि ते 4-5 महिन्यात करतो असं अजय देसाई सांगितलं. खरं काय असतंय की किचकट कामाला थोडा वेळ लागतो. किती जरी म्हटलं आपण घर बांधायला काढलं तर सुद्धा आपल्याला माहिती आहे, काही ते कामगार मिळत नाहीत, काही कारागिरी मिळत नाहीत, कारण पुढचं काम हे फार छोटं छोटं असतंय. तर मला वाटतं एक 4-5 महिन्यात असेल ना, परंतु मी देसाई साहेब जानेवारीच्या आत या देवालयाची लोक मूर्ती प्रतिष्ठापना कळसारोहण व्हावा अशी अपेक्षा करतो आणि मनपूर्वक आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. तर या स्लॅब घालायला मी यावं अशी, कारण मी लोकार्पणला यायचं असं माझ्या डोक्यात होतं, परंतु अंकुश पाटील आग्रह होता त्याप्रमाणे त्या कमिटीचा मी आज आलो. आणि मग इतक्या मोठ्या संख्येनं माता भगिनी, कारण सगळ्यात जास्त भक्ती कुणाची असेल तर माता भगिनीची ही देवावर असते. आणि आज या माहेरवासिनी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला वाटतं सगळ्यांनाच ही लक्ष्मी पाहो आणि सगळ्या जीवनामध्ये त्यांच्या ज्या अपेक्षा असतील ती देवी पूर्ण करू अशा प्रकारची प्रार्थना मी या निमित्ताने करतो. आज या आठवड्याभरामध्ये दोन चांगल्या कार्यक्रमाला येण्याची मला संधी मिळाली. आपल्याला माहिती आहे की गेल्या रविवारी भानगी गावामध्ये 250 किलोमीटर चालून आलेल्या दिंडी प्रमुख विणकरी आणि आमच्या तुळशी वृंदावन घेतल्या महिलांचं आम्ही पद्मपूजनाचा कार्यक्रम घेतला होता आणि फार 10,000 लोक त्याला उपस्थित होते. ते पद्मपूजन करत असताना जणू काय पांडुरंगाचं आम्ही पाय पुसतोय आणि आईवडिलांचं पाय पुसतोय अशा भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आलेल्या होत्या. कुठलाही राजकीय अभिनिवेश न ठेवता आपण कार्यक्रम केला आणि आजचाही कार्यक्रम आपण या लक्ष्मी देवालयाचा केला. मला वाटतं एका आठवड्याभरात दोन अतिशय शक्तिशाली देवांच्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे मी आभार मानतो आणि लवकरात लवकर देवालय पूर्ण हो. आणि अंकुश पाटील आता ब्लड प्रेशर वाढवून घेऊ नका, आता पैशाची पूर्ती झालेली आहे आपली आणि काय कमी पडलं तर मी देणार आहे. त्यामुळे जे देतील त्यांच्याकडे खुशीने घ्या, त्यांचे आभार माना. शेवटी पुण्य त्यांनाच लाभणार आहे, नसेल तर आपल्याला ते पूर्णच करावं लागणार आहे. ते का आता अर्धवट सोडून चालणार नाही. ती तर आपण प्रतिज्ञा केलेलीच आहे. पुन्हा एकदा या सगळ्या समितीला मी धन्यवाद देतो. कसलंही राजकारण आणू नका, कसलाही राजकीय अभिनय मनात आणू नका. तुम्ही मतं द्या किंवा न द्या, लक्ष्मी देवालय पूर्ण करायचं की आपण शपथ घेतलेली आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार, एवढं अभिवादन देतो आणि अजय देसाई त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आज महिलांच्या पिंक रिक्षा, ज्या महिला सुशिक्षित आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना रिक्षा गुलाबी द्यायच्या आजचा कार्यक्रम आहे. आदिती तटकरे या महिला बाल विकास ज्या 1500 रुपये लाडक्या महिला देतात त्या मंत्री येऊन थांबलेल्या आहेत. माझी ती वाट बघतायत म्हणून अंकुश मी गडबड करत होतो. तो 11चा कार्यक्रम होता आणि वाजेचा 11. पुन्हा एकदा त्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं लवकर माझा सत्कार करा आणि मला सोडा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.